अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या पौष शुक्ल पक्षातील एकादशी आलेली आहे, म्हणजेच आपला पौष महिना सुरू आहे आणि उद्या आपली म्हणजेच नवीन वर्षातील पहिली एकादशी आलेली आहे, ती म्हणजेच पुत्रदाएकादशी. तर उद्या पुत्रदाएकादशी आहे आणि या दिवशी आपल्याला अपत्य प्राप्तीसाठी किंवा म्हणजेच मुलं म्हणजे संतान प्राप्तीसाठी काही विशेष सेवा करायची आहे. उद्यापासून 41 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर आता फक्त संतान प्राप्तीसाठीच नाही, तर त्याचबरोबर तुम्हाला संतान आहे म्हणजे मूल बाळ आहे तुम्हाला, तर त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांना उत्तम आरोग्य, उत्तम त्यांना सुख प्राप्तीसाठी हे व्रत करायचं आहे आपल्याला उद्या पुत्रदा एकादशीचं. त्याचबरोबर ह्या पुत्रदा एकादशीला म्हणजे काय महत्त्व आहे या पुत्रदा एकादशीचं, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला संतान प्राप्तीसाठी म्हणजे ज्या काही जोडप्यांना अजूनही संतान प्राप्ती नाही झालेली आहे, अपत्य प्राप्ती नाही झालेली आहे, त्याचबरोबर अपत्य आहेत पण त्यांच्या दीर्घायुष्य सुख शांतीसाठी, समृद्धीसाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी, त्याचबरोबर सर्व पापांचा म्हणजे दुःखांचा नाश करण्यासाठी आपल्या हातून जी काही पापं झाली असतील नकळत नकळत, तर ती पापं नष्ट होण्यासाठी आपल्याला ह्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी काय सेवा करायची आहेत, काय पूजा अर्चा करायची आहे. त्याचबरोबर ह्या एकादशीचे सगळ्यांना माहिती आहे की भगवान विष्णू महाराज हे देव आहेत, तर या देवतांना म्हणजेच भगवान विष्णू महाराजांना आपल्याला काय नैवेद्य दाखवायचा आहे, कशी काही दिवसभर आपल्याला पुत्रदा एकादशीचं व्रत करायचं आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या पौष शुक्ल पक्षातील एकादशी आलेली आहे, जिला पुत्रदाएकादशी म्हणतात. आता तुम्हाला पुत्रदाएकादशी या नावातच कळालं असेल या एकादशीचं महत्त्व काय आहे, महात्म्य काय आहे. कारण पुत्रदाएकादशी ही वर्षातून फक्त दोनदाच येत असते, मग त्याच्यामुळेच तुम्हाला कळालं असेल की किती महत्त्वाची ही पुत्रदाएकादशी आहे. पुत्रदाएकादशी नावातच आहे, ते म्हणजेच पुत्रदा म्हणजेच अपत्य प्राप्तीसाठी, ज्यांना संतान होत नाही आहे, संतान अजूनही म्हणजे मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे तुमच्या, खूप प्रकारचे तुम्ही ट्रीटमेंट करतायत, रिपोर्ट्स येत आहेत, रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, दोघांमध्येही काही नवरा बायकोमध्ये प्रॉब्लेम नाही आहे, तरी देखील ट्रीटमेंट घेतले आहे, सगळं घेतले, तरी पण गर्भधारणा राहत नाही आहे किंवा गर्भधारणा राहते आहे पण ती काही जास्त काळ टिकत नाही आहे, गर्भ खाली होतो आहे किंवा इतर काही समस्या असतील तुम्हाला संतान प्राप्तीमध्ये, तर त्या सगळ्या समस्यांचं निरसन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जी सेवा सांगणार आहे ती सेवेमधून होणार आहे. आणि अजून एक गोष्ट, ही जी सेवा आहे ती आपल्या केंद्रातूनच सेवा सांगितली जाते, खूप प्रभावशाली सेवा आहे आणि खूप लोकांना याचा अनुभव आलेला आहे. आणि मी एका याच्या आधी पण एक व्हिडिओ केलेला होता मागच्या वर्षी, तर ती व्हिडिओ पाहून काही ताईंनी ही सेवा पण सुरू केलेली आहे. तर त्याचबरोबर कसं असतं, आता काहींना उशिरा या सेवेचा, आधी सांगते की ह्या सेवेचा उशिरा काही जणांना गुण येऊ शकतो, काहींना लवकर येईल. मी आधी सांगितलंय, कालचा जो माझा व्हिडिओ पाहिला असेल त्याच्यात तुम्हाला कळालं असेल की आपल्या सेवेमध्ये काहीतरी चुकतं. आपले स्वामी महाराज किंवा आपले जे आपण ज्या देवाची पूजा अर्चा करतो आहे ते कधीच चुकत नाही. देव आपण चुकतो तर आपल्या सेवेमध्ये काहीतरी चुकलेलं असतं, आपल्यामध्ये काहीतरी खोट असते किंवा आपल्या आचरणामध्ये काहीतरी आपण जी सेवा करतो त्याच्यामध्ये काहीतरी चुकतंय, आपल्या दिनचर्येमध्ये काहीतरी चुकतंय किंवा खाण्यापिण्यात काही चुकतं आहे, त्याच्यामुळे आपल्याला ती म्हणजे त्या सेवेचं फळ मिळण्यासाठी उशीर होत असतो. त्याच्यामुळे समजून घ्या की देव कधीही चुकत नाही. मी खूपदा सांगते की स्वामी महाराज कधीच चुकणार नाहीत, ते बरोबरच आपल्याला योग्य मार्ग दाखवतात, केंद्रातून योग्य त्या सेवा देत असतात आपल्याला. फक्त तुम्हाला मनोभावे श्रद्धेने सगळे नियम पाळून तुम्हाला ती सेवा करायची असते. आता संतान प्राप्ती म्हटलं तर सगळ्या आईचं हे स्वप्न असतं, प्रत्येक आईचं हे म्हणजे एका स्त्रीचं हे स्वप्न असतं, म्हणजे की आम्हाला म्हणजे आई व्हायचं आहे, आई म्हणून हाक मारणारं आपल्याला मूल आपल्या जवळ असावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. त्याच्याशिवाय मोठं सुख हे जगात नाही, कुठलंच नाही आई होणं. त्याच्यामुळे हे जर सुख पाहिजे असेल तर त्यासाठी काही नियम पण तुम्हाला पाळावे लागतील आणि ते नियम सगळे पाळूनच करा. हे स्किप करू का, असं करू का किंवा नंतरच करू का असं म्हटलं तर मग स्वामी महाराज किंवा भगवान विष्णू महाराज सुद्धा टाळाटाळ करते तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी, मग वेळ लागणार. म्हणून आधीच सांगते की सगळे जे काही नियम सांगते आहे, जसं सांगते आहे त्याप्रमाणेच करा, जेणेकरून तुम्हाला योग्य फळप्राप्ती होईल लवकरच. आणि कुठे कुठेतरी आपला प्रारब्ध असतो, प्रारब्धाचे भोग असतात, जेणेकरून आपल्या ते आता या जन्मामध्ये मागच्या जन्मीचे जे प्रारब्ध आहेत, जे काही आपले कर्म आहेत, त्याचे जे काही आपले फळ आहे ते आता आपल्या वाटेला येत असतात या जन्मामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या चांगल्या गोष्टी मिळण्यासाठी ते प्रारब्ध, ते जे कर्म आहे, वाईट कर्म केलं ते सगळं आड येत असतं. त्याच्यामुळे आपल्या सेवेने आपण ज्यावेळेस स्वामी मार्गात आहोत, स्वामी सेवा करतो आहोत, त्यावेळेस त्या सेवेने ते प्रारब्ध आपलं कमी कमी होत जातं. त्याचे जे पाप आहे ते पापाचं जे काही त्रास आहे तो कमी कमी होत जातो आणि नंतर आपल्याला सुखाचे दिवस येतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्याच्यामुळे ते प्रारब्धाचा भोग हा कोणाला चुकलेला नाही आहे, तो प्रत्येकाला भोगावाच लागणार आहे. तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकालाच भोगावा लागणार आहे. तर चला तर जास्त व्हिडिओ वाढवत नाही, तुम्हाला सांगते पुत्रदा एकादशी. तुम्हाला सांगितलं वर्षातून दोनदा ही एकादशी येत असते, त्यामुळे अतिशय महत्त्वाची ही एकादशी आहे. आता ज्यांना संतान प्राप्ती होत नाही आहे तर त्यांनी काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकरात लवकर सुचिभूत व्हायचं आहे नवरा बायकोनी. उद्या रविवार आहे, दोघा मिस्टरांना सुट्टी असणारच आहे, प्रत्येक ताईंच्या मिस्टरांना सुट्टीच असेल उद्या रविवार असल्यामुळे, त्यामुळे खूप योगायोग छान आहे उद्या. आणि ही सेवा दोघांनी करायची आहे, उद्याचे दिवस दोघांनी सेवा करायची आहे, नवरा बायको दोघांनी मिळून. त्यामुळे लवकरात लवकर सुचिरभूत व्हायचं आहे. आणि उद्या तुम्हाला देवपूजा झाली की आपल्या देवघरामध्ये जी विष्णूंचं बालस्वरूप असलेली जी बाळकृष्णाची मूर्ती आहे ती प्रत्येकाच्या देवघरात असतेच, तर ती बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला तांबडामध्ये घ्यायची आहे. आणि तांबडामध्ये घेतल्यावर आपल्याला गळती असेल तुमच्याकडे जी पाण्याची अभिषेकाची गळती असेल ती असेल तर ती त्याच्यावर ठेवायची आहे, नसेल तर तुम्ही तुमच्याकडे पळीने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. पण नवरा बायको दोघांनी या अभिषेकाला बसायचं आहे, सकाळीच अभिषेक करायचा आहे आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवरती. तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्हाला काय करायचं आहे, 16 वेळेस पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला पुरुष सूक्ताचं पठण करत असताना नवरा बायकोने सांगितल्याप्रमाणे दोघांनी बसायचं आहे उद्या. आणि उद्या दोघांनी उपवास करायचा आहे. एकादशीचं व्रत म्हणजे पुत्रदा एकादशी. खूप लोकांचं ज्या एकादशी असतात वर्षातल्या 24 एकादशी त्या सगळ्यांचं व्रत धरतात. त्याच्यामुळे आपल्याला उद्या पुत्रदा एकादशी निमित्त ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी व्रत करायचं आहे, उद्याचे दिवस तरी करायचंच आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुरुष सूक्त जे तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल, पुत्रदा एकादशीचा पुरुष सूक्त जे आहे स्तोत्र ते तुम्हाला नित्यसेवेमध्ये भेटून जाईल. तर त्याचं तुम्हाला 16 वेळेस तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पठण करायचं आहे. एकाने तुम्हाला वाटलं असं एकाने पळीने पाणी वाहायचं आहे आणि एकाने ते पुरुष सूक्ताचं पठण केलं तरीही चालेल, पण दोघांनी हात लावून ते अभिषेक करायचा आहे. सरळ सरळ गळती लावून द्या, गळती चालू राहणार, तुम्ही हात जोडून बसा आणि 16 वेळेस पुरुष सूक्ताचं पठण करू शकता. त्याचबरोबर नित्यसेवेच्या पोथीमध्ये संतान गोपाल मंत्र सुद्धा दिलेला आहे, जो संतान प्राप्तीसाठी खूप उपयुक्त आहे. तो सुद्धा मंत्र म्हणून तुम्हाला एक माळ जप करायचा आहे आणि प्रत्येक म्हणजे मनीला म्हणजे नाम स्तोत्र मंत्र म्हटला की तुम्हाला अभिषेकाचं पाणी मूर्तीवरती वाहायचं आहे किंवा गळती लावून द्यायची आहे. आणि एक माळ संतान गोपाल प्राप्तीचा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. उद्या एक माळ पूर्ण करायची आहे. त्याचबरोबर श्रीसुक्तमचं पण पठण करायचं आहे आणि श्रीसुक्तमचं पठण शेवटी करा, जेणेकरून जी फल आणि फलश्रुती ज्यावेळेस आपण म्हणतो एक वेळ श्रीसुक्तमचं पठण करा आणि श्रीसुक्तम म्हटलं फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही, हात जोडून फक्त बसायचं आहे, कारण की ती फलश्रुती आहे त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्या नवरा बायको दोघांनी हा अभिषेक करायचा आहे. खरंच सांगते, उद्या नक्कीच वेळ काढा, वेळ काढा म्हणणार नाही, कारण की खरंच तुम्हाला वाटतं की आई व्हायचं आहे, आई होण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं असं वाटत असेल तुम्हाला, तर नक्कीच उद्या ज्यांनी कुणी अजून म्हणजे ही सेवा ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी उद्यापासून ही करू शकता. ज्यांना कोणाला मासिक धर्म आलेला असेल किंवा तिसरा दुसरा दिवस असेल तर त्यांनी येणाऱ्या पुढची जी पुत्रदा एकादशी येईल तेव्हापासून ही सेवा 41 दिवस तुम्हाला करायची असते, तेव्हापासून तुम्ही सुरू करू शकता. आता उद्याचे दिवस नवरा बायको दोघांनी करा आणि नंतर जे उरलेले 40 दिवस आहेत, रोज करायची असते ही सेवा, उरलेले 40 दिवस काय करायचं आहे तुम्हाला, फक्त घरातली जी स्त्री आहे जिला म्हणजे मूल होत नाहीये त्या स्त्रीने जरी केला, नवरा बायकोमध्ये नवऱ्याने नंतर नाही बसलं अभिषेकाला, नंतर म्हणजे दुसऱ्या दिवसापासून नाही बसलं तरी चालेल, पण पहिल्या दिवशी दोघांनी अभिषेक करायचा आहे, हात लावून दोघांनी अभिषेक करायचा आहे. आणि ते जे तीर्थ तयार होईल अभिषेकाचं ते फक्त नवरा बायकोंनीच प्यायचं आहे, ज्यांना अपत्य प्राप्ती होत नाही आहे त्यांनीच ते प्यायचं आहे, घरातल्या इतरांना द्यायचं नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ते स्तोत्र पठण करून अभिषेकाचं तीर्थ प्राशन करायचं आहे. कारण की प्रत्येक कुठल्याही मूर्तीचं किंवा कुठल्याही देवाचा ज्यावेळेस आपण अभिषेक करतो ते अभिषेकाचं जे तीर्थ आहे ते एका टॉनिक सारखं काम करतं, एका औषधासारखं काम करत असतं आपल्या शरीरामध्ये. त्याच्यामुळे नक्कीच मनोभावे श्रद्धेने सर्वात प्रथम ही सेवा सुरू करताना आपल्या मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा की नाही या सेवेने मला नक्कीच फळ मिळणार आहे, या सेवेने नक्कीच माझी इच्छा पूर्ण होणार आहे, अशी तुम्ही करा. संकल्प करायचा तर संकल्पयुक्त सुद्धा ही सेवा तुम्ही 41 दिवस करू शकता. त्याच्यामुळे उद्या सकाळी देवपूजा झाली की तुम्ही काय करा, बाळकृष्णाची मूर्तीचा अभिषेकाच्या अगोदर संकल्प करा. संकल्प कसा करा सगळ्यांना माहिती आहे, नाव गोत्र सांगायचं, हातामध्ये पाणी अक्षदा फुल हळद कुंकू ठेवायची आणि तुम्हाला जे काही तुमचं नाव गोत्र ते सांगायचं, इच्छा जी आहे ती सांगायची आहे. आणि एवढी एवढी 41 दिवस मी आजपासून सेवा करणार आहे, जी सेवा करणार ती सेवा सांगायची आणि तुम्हाला ते पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. आता ज्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं की दुसऱ्या दिवसापासून तुम्ही फक्त घरातल्या स्त्रीने जरी केली, नवरा बायकोमधून फक्त स्त्रीने जरी ही सेवा केली 40 दिवस तरीही चालेल. फक्त तीर्थ आल्यावरती मिस्टरांना कामावरून आल्यावरती ते तीर्थ देऊ शकता, कारण की कसं आहे मिस्टरांना उद्या सुट्टी आहे म्हणून रविवारची ते करू शकतील सोबत, पण नंतर त्यांना वेळ भेटेल असं शक्य नाही, कारण लवकर मॉर्निंग शिफ्ट असते, ते जाऊ शकत लवकर जावं लागतं कामाला, त्यामुळे त्यांना अभिषेकाला बसणं शक्य नसतं. त्याच्यामुळे घरातल्या जी स्त्री आहे अपत्य होत नाही त्या जोडप्यामधली, तिने जरी अभिषेक केला मनोभावे ते तीर्थ फक्त मिस्टरांना आल्यावरती ते देऊ शकता. आता ही 41 दिवसाची सेवा करताना मध्ये मासिक धर्म आला, काही तुम्हाला विटळ सुतक आलं तर तुम्ही काय कराय, म्हणजे मासिक धर्म जर आला समजा तर तुम्हाला काय करते तेवढी दिवसाची सेवा स्किप करायची आहे, त्यानंतर तुम्ही ती सेवा सुरू करू शकता. तर अशा प्रकारे आणि नंतर जे म्हणजे उद्या पुत्रदा एकादशी आहे म्हणून उद्या व्रत करायचं आहे आणि त्यानंतर 40 दिवस व्रत करायची गरज नाही आहे, तुम्हाला फक्त अभिषेक करायचा आहे. जो आम्ही सांगितलं तुम्हाला 16 वेळेस पुरुष सुक्तमचं पठण, एक माळ संतान गोपाल प्राप्तीचा मंत्र जो आहे तो अभिषेक करताना म्हणायचा आहे आणि तुम्हाला नंतर श्री सुक्तमचं एक वेळेस पठण करायचं आहे. तर हा जो अभिषेक आहे म्हणजे हे जे मंत्रस्तोत्र जे सांगितलं ते तुम्हाला रोज तसाच अभिषेक करायचा आहे आणि रोज तीर्थ त्या जोडप्यांनी घ्यायचा आहे, न चुकता नक्कीच. आणि संकल्पयुक्त सेवा करताना किंवा ही सेवा करताना तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. मी काल पण सांगितले आहे की सर्वप्रथम जास्तीत जास्त करून तुम्ही शुद्ध शाकाहारी होण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच लवकरात लवकर तुमची जी काही सेवा तुम्ही करताय ज्या इच्छापूर्तीसाठी लवकर फलद्रूप ठरेल. त्याच्यामुळे मांसाहार वर्ज्य असतो आपल्या सेवेमध्ये, खरंच सांगते. आता म्हणजे आपल्या केंद्रातून किंवा परमपूज्य गुरुमाने सांगितलं की शुद्ध शाकाहारी जो राहील सेवेकरी असेल त्याची फलश्रुती त्यांना लवकर मिळेल, इच्छापूर्ती लवकर होईल. त्याच्यामुळे होईल तेवढी जास्तीत जास्त फक्त सेवेसाठी मांसाहार स्किप करणं आणि नंतर मांसाहार तुम्ही करताय मग त्याच्या सेवेचा काहीच फायदा नाही. म्हणजे 40 दिवस तुम्ही पूर्ण पुण्य प्राप्त करून घेणार आणि 40 दिवसानंतर परत तुम्ही मांसाहार सुरू करणार आणि पुन्हा म्हणणार की मग ते सगळं पुण्य जे पुण्य कमवलं आहे इच्छापूर्तीसाठी ते सगळं तुमचं ते पूर्ण पुण्य जे आहे ते सगळं ते तुमचं वाया जाणार, मग तुमची इच्छापूर्ती लवकर होणार नाही. त्याच्यामुळे सांगते की तुम्हाला हे जे म्हणजे मांसाहार करणे ते वर्ज्यच करा, कायमस्वरूपी वर्ज्य करा, सात्विक आहार घ्या, बघा तुम्हाला नक्की सेवेचं फळ मिळेल. त्याचबरोबर 40 दिवस तुम्हाला परान्न टाळता तर परान्न नक्कीच टाळायचं आहे, परान्न लोकांच्या घरचं खायचंच नाही आहे. जर गरज पडली खाण्याची तर नक्कीच गायत्री मंत्राची एक माळ करून तुम्ही ते घेऊ शकता. खूपच जवळची व्यक्ती आहे, जावंच लागते कार्यक्रमाला, तर एक माळ गायत्री मंत्र करून जा, म्हणजे त्या परान्नाचे दोष तुम्हाला लागणार नाहीत. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये आता ब्रह्मचर्याचं पालन करावं का, तर नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आहे, कारण की तुम्ही संतान प्राप्तीसाठी ही सेवा करत आहात, त्याच्यामुळे ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालेल. फक्त मांसाहार वर्ज्य करा, परान्न होईल तो जास्तीत टाळा. आणि आपण स्वामी समर्थ म्हणून सेवेकरी आहोत, त्याच्यामुळे आपण परान्न हे टाळायचंच आहे, कायमस्वरूपी टाळायचंच आहे. आणि त्याचबरोबर मांसाहार पण वर्ज्यच करायचा आहे, नाही करायचं काही बिघडत नाही मांसाहार केला तर, नाहीच केला तर.
कारण की आपल्याला आई होण्याचं स्वप्न जे पूर्ण करायचं आहे त्याच्यापेक्षा मोठं काही नाही आहे. मांसाहार सुद्धा नाही, इतर परान्न सुद्धा नाही. त्याच्यामुळे नक्कीच मनोभावे श्रद्धेने नियम पाळून तुम्ही ही सेवा सुरू करा, जेणेकरून तुमची जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर तुमची म्हणजे इच्छापूर्ती लवकर होईल. त्याचबरोबर आता उद्या पुत्रदाएकादशी आहे, तुम्ही बाळकृष्णाला तुम्ही अभिषेक करणार, मग ती अभिषेक झाल्यावरती स्वच्छ मूर्ती पुसून तुम्हाला देव्हाऱ्यात ठेवायची आहे. आणि तुम्हाला उद्या होईल तर जास्तीत जास्त पिवळी फुलं, पिवळी भगवान बाळकृष्णाला किंवा विष्णूंची मूर्ती असेल तर तुम्ही पिवळी वस्त्र अर्पण करा आणि पिवळी फुलं अर्पण करा. आणि नैवेद्य दाखवताना तुम्ही केळीचा नैवेद्य दाखवू शकता, पंचामृताचा नैवेद्य उद्या दाखवू शकता, कारण की भगवान विष्णूंना पिवळा जे फुलं असतील, वस्त्र असतील पिवळी, त्याचबरोबर नैवेद्य असेल तो जास्तीत जास्त प्रिय असतो. त्याचबरोबर उद्या आता अजून एक सांगेल की संतान प्राप्तीसाठी मी सेवा सांगितली, पण ज्यांना ऑलरेडी संतान आहे, मुलं आहेत, त्यांनी त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या सुख शांतीसाठी पण ही सेवा करू शकता. व्रत करायचंच आहे. ज्या ज्या स्त्रियांना मुलं आहेत त्यांनी सुद्धा हे व्रत करायचं आहे. आणि उद्या बाळकृष्णाला मूर्ती, बाळकृष्णाची जी काही मूर्ती आहे तुमच्या देवघरामध्ये, तिला अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय म्हणून तुम्ही एक माळ जप करून अभिषेक करू शकता. ओम नमो नारायणाय म्हणून सुद्धा अभिषेक करू शकता. आणि ते तीर्थ तुम्ही तुमच्या मुलांना द्या, तुम्ही घ्या, घरातल्या इतरांना सुद्धा देऊ शकता, ज्यांना ऑलरेडी मुलं आहेत त्यांच्यासाठी सांगते आहे. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे उद्या बाळकृष्णाची जेवढी जास्तीत जास्त उद्या सेवा करता येईल, म्हणजेच भगवान विष्णूंची जी काही सेवा करता येईल, व्यंकटेश स्तोत्राचं पठण असेल, विष्णू सहस्त्रनामाचं पठण असेल ते करा. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून तुम्ही एक माळ पूर्ण जप करू शकता. कारण की का तर ही सेवा सगळी आपल्या मुलांच्या दीर्घायुष्य आणि त्यांच्या सुखप्राप्तीसाठी आपण करणार आहोत. आणि नक्कीच आईने व्रत केलं तरीही अतिशय उत्तम असेल, कारण की पुत्रदाएकादशी आहे आणि एकादशी ही अशी तिथी आहे जी आपली सर्व पाप नष्ट करणारी ही तिथी आहे. आणि मनुष्याला जर नक्कीच हे व्रत केल्याने मनुष्य विद्यवान, यशस्वी आणि त्याचबरोबर ऐश्वर्यवंतही होतो हे व्रत केल्यामुळे. अशी ह्याची ही एकादशी पुत्रदा एकादशीची महती आहे. त्याच्यामुळे सांगेल की नक्कीच आवर्जून हे व्रत म्हणजे ज्यांना संतान होत नाही आहे किंवा संतान आहे त्यांनी नक्कीच अशा प्रकारे हे व्रत पूर्ण करावे. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगते, ती म्हणजे एकादशी कधी सुरू होणार आहे. खरं तर हे सुरुवातीला सांगायला पाहिजे होतं, पण आता सांगते. एकादशीचा प्रारंभ जो आहे तो आज म्हणजे आज 20 जानेवारी आहे आणि आज 20 जानेवारीला संध्याकाळी 7:27 ekadshi सुरू होणार आहे, पुत्रदाएकादशी. आणि उद्या समाप्ती म्हणजेच उद्या रविवार 21 जानेवारीला संध्याकाळी 7:27 संपणार आहे उद्या पुत्रदाएकादशी. पण आपण म्हणतो ना की बा ज्या दिवशी एकादशी किंवा कुठली तिथी ही सूर्योदय पाहते तीच आपण तिथी धरतो. त्याच्यामुळे उद्या 21 जानेवारीचा सूर्योदय पाहिल आपली ही पुत्रदा एकादशीची तिथी. त्याच्यामुळे उद्या आपल्याला अभिषेक, जे काही व्रत, जे काही सेवा करायची ते उद्याच करायचे आहेत. रविवारी संध्याकाळी 7:27 ekadshi आहे. आणि एकादशीचं जे काही पारणं आहे, जे कोणी पारणं करतात त्यांनी 22 जानेवारीला सोमवारी सकाळी 7:13 पारणं सुरू होईल, ते 9:50 सकाळी असणार आहे पारणं. तर अशा प्रकारे पौष पुत्रदा एकादशी ज्याला आपण म्हणतो, ही पौष महिन्यातली एकादशी आहे. पुत्रदा एकादशी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे नक्की नक्की सांगितलेल्या सेवा आणि नियम पाळून सगळ्या सेवा करा आणि नक्कीच स्वामी महाराज प्रत्येक स्त्रीला आई होण्याचं स्वप्न हे त्यांचं पूर्ण करो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.